वेळ न घेता कविता म्हणणार आहे आणि ही कविता या शाळेला समर्पित आहे. आमची शाळा म्हणजे जेव्हा आम्ही लहान होतो किंवा इथले मान्यवर लहान असतील तेव्हाची शाळा कशी होती आणि आताची कशी शाळा आहे त्यातलं फरक जे आहे ह्या कवितेतून स्पष्ट करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. शाळेचं शीर्षक, कवितेचं शीर्षक आहे आमची शाळा. आमची शाळा किती होती प्यारी. जरा श्रोते जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांनो शांत बसा, हे तुमच्यासाठीच लिहिलेली कविता आहे. आमची शाळा किती होती प्यारी, फक्त पाटी पेन्सिल बॅग लागत नव्हती भारी. घंटी वाजलं की शाळेची पळत सुटायचं, घंटी वाजलं की शाळेची पळत सुटायचं, आहे त्या गेटअपमध्ये थेट शाळा गाठायचं. तेव्हा गणवेश बिनवेशच्या नव्हत्या तक्रारी, तेव्हा असं तुमच्यासारख्या गणवेशच्या आम्हाला तक्रारी नव्हत्या. आमची शाळा किती होती प्यारी, फक्त पाटी पेन्सिल बॅग लागत नव्हती भारी. मराठी अंकातच गुरुजी घालून द्यायचे धडे, मराठी अंकातच गुरुजी घालून द्यायचे धडे, सर्वांसोबत मोठ्याने म्हणायला लावायचे पाढे. उजळणी म्हणण्याची तेव्हा मजाच होती न्यारी, उजळणी म्हणण्याची तेव्हा मजा होती न्यारी. आमची शाळा किती होती प्यारी, फक्त पाटी पेन्सिल बॅग लागत नव्हती भारी. होमवर्क गुरुजी पाठीवरच द्यायचे, होमवर्क गुरुजी पाठीवरच द्यायचे, आम्ही घराकडे जाताना ते वाटेतच पुसायचे. तेव्हा आई बाबाची पण नव्हती बळजबरी. आमची शाळा किती होती प्यारी, फक्त पाटी पेन्सिल बॅग लागत नव्हती भारी. दोन चारच खोल्या, दोन चारच खोल्या, दोन चारच गुरुजी, कोणता विषय शिकवायचा तेही गुरुजीचीच मर्जी. दोन चारच खोल्या, दोन चारच गुरुजी, कोणता विषय शिकवायचा तेही गुरुजीचीच मर्जी. जे शिकवतील ते आमची शिकण्याची असायची तयारी. आमची शाळा किती होती प्यारी, फक्त पाटी पेन्सिल बॅग लागत नव्हती भारी. करायचो खोड्या, मारायचो उड्या. आता तुम्ही करला बघा, तसंच करायचो आम्ही पण खोड्या. करायचो खोड्या, मारायचो उड्या, रोजच गुरुजीच्या दोन चार मोडायच्या छड्या. म्हणून तेव्हा गुरुजीचा दरारा होता भारी, म्हणून तेव्हा गुरुजीचा दरारा होता भारी. आमची शाळा किती होती प्यारी, फक्त पाटी पेन्सिल बॅग लागत नव्हती भारी. स्पर्धा नव्हती की नव्हती चढाओढ, स्पर्धा नव्हती की नव्हती चढाओढ, बालक म्हणून सारेच करायचे लाड. तेव्हा निकालावर ठरत नव्हती हुशारी, तेव्हा निकालावर ठरत नव्हती हुशारी. आमची शाळा किती होती प्यारी, फक्त पाटी पेन्सिल बॅग लागत नव्हती भारी. धन्यवाद.
खूप छान.